पाचोड येथे खासगी रुग्णालयात वैद्यकीय तपासणी करण्यासाठी येत असलेले पती पत्नीवर काळाचा घाला. ट्रक दुचाकीच्या धडकेत पती ठार तर पत्नी गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवार 21 जून रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास पैठण पाचोड रोडवर थेरगावजवळ घडली आहे. वैद्यकीय तपासणी करण्यासाठी पैठण तालुक्यातील बालानगर येथील रहिवासी पती विकास बाबासाहेब शरणागत वय 25 वर्ष व पत्नी अश्विनी विकास शरणागत वय 22 वर्षे हे आपली दुचाकी क्रमांक MH 20 DR 0868 Honda shine गाडीनं पैठण तालुक्यातील पाचोड येथे खासगी रुग्णालयात वैद्यकीय तपासणी करण्यासाठी व थेरगाव येथे मावशीला भेटण्यासाठी येत असताना पैठण पाचोड राज्य महामार्गावर थेरगावजवळ येताच भरधाव वेगात जात असलेल्या ट्रक क्रमांक MH 46 F 5974 विकास शरणागत यांच्या जोरदार समोरासमोर धडक दिली. या भीषण अपघातात विकास शरणागत हे जागीच ठार झाले तर पत्नी अश्विनी शरणागत या गंभीर जखमी झाल्या. ह्या अपघात इतका भीषण होता की विकास शरणागत टायर खाली आल्यानं जवळपास 15 ते 20 फूट गेले. त्यांच्या शरीराचे अक्षरशः चिंधड्या चिंधड्या होऊन शरीराचे तुकडे रस्त्यावर विखुरले होते. या अपघाताची माहिती ग्रामस्थांना कळताच तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन मदत कार्य सुरू करत या घटनेची माहिती पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे, बीट जमादार रावसाहेब राऊत, विशाल काकडे आदींनी पाचोड येथून थेट रुग्णवाहिकेसह घटनास्थळी धाव घेतली. तर जिल्हा परिषदचे बांधकाम सभापती विलास बापू भुमरे हे पैठणकडे जात असताना त्यांना या अपघाताची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन गंभीर जखमी असलेल्या अश्विनी शरणागत पती विकास शरणागतला पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता तात्काळ वैद्यकीय अधिकारी बाबासाहेब घुगे यांनी विकास शरणागत यांना तपासून मृत घोषित केलं. तर अश्विनी शरणागतवर प्राथमिक उपचार करून प्रकृती चिंताजनक असल्यानं पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलविण्यात आले. घटनास्थळावरून ट्रक चालक ट्रकसह फरार झाला होता. मात्र सभापती विलास बापू भुमरे यांनी तात्काळ आपल्या कार्यकर्त्यांच्या मदतीनं ट्रक ह्या पैठण पाचोड रोडवरील दावरवाडीजवळ पकडून पोलिसांच्या स्वाधीन केला. या गंभीर घटनेविषयी मत विकास शरणागत यांचा भाऊ राजेंद्र शरणागत यांच्या फिर्यादीवरून ट्रक चालक गणेश उर्फ सुरेश पोपट सुळ वय 36 वर्ष, राहणार दगडवाडी, निरवागी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याचे विरुद्ध पाचोड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जमादार रावसाहेब राऊत हे करत आहेत.